पिंपरी चिंचवड महापालिका अग्निशामक दलाच्या जवानाचा व्यायाम करीत असताना मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मृत जवानाचे नाव राजेश रामभाऊ राऊत असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार रोजच्याप्रमाणे व्यायाम सुरू असताना अचानक राजेश राऊत यांची प्रकृती बिघडली. सहकाऱ्यांनी तात्काळ त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संपूर्ण अग्निशामक विभागावर शोककळा पसरली आहे. पिंपरी चिंचवड महापालिका उपायुक्त मनोज लोणकर आणि सहाय्यक आयुक्त उमेश ढाकणे यांनी संत तुकाराम नगर येथील अग्निशामक विभागामध्ये राजेश राऊत यांच्या पार्थिवाला उपस्थित जवानांसह टोपी काढून भावपूर्ण मानवंदना दिली. यावेळी सहाय्यक आयुक्त उमेश ढाकणे यांनी REPORTER TODAY NEWSशी बोलताना सांगितले की,
काल दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, कैलासवासी राजेश राऊत यांचा आकस्मिक दुःखद निधन झालं. सायंकाळी अ, जो नियमित व्यायाम तो करत असतात, त्यांनी व्यायाम केल्यानंतर त्यांना थोडंसं अस्वस्थ वाटू लागलं आणि त्या दरम्यान ते खाली विश्रांतीसाठी आले. विश्रांती गृहात गेल्यानंतर परत त्यांनी बाहेर येऊन बसले आणि त्याच्यानंतर त्यांनी सहकार्याकडून पाणी मागितलं, पाणी पिले आणि नंतर पाच मिनिटासाठी ते विश्रांतीला गेले. विश्रांतीला गेल्यानंतर पाच ते दहा मिनिटाच्या अंतरानं दुसरा सहकारी तिथं अ, खोलीच्या जवळून जात होता. त्यांनी सर खोलीत पाहिलं तर त्यांना ते अ, राजेश राऊत हे बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांनी सहकाऱ्यांना बोलवलं, वरिष्ठांना माहिती दिली आणि तात्काळ लगेच पालिकेच्याच अग्निशामक वाहनाने त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. ही एक अत्यंत दुःखद घटना आहे, कारण आपल्या विभागाच्या वतीनं ते विभागामध्ये फायरमन म्हणून काम करत होते आणि गेल्या चार महिन्यापासून ते या विभागामध्ये अत्यंत कर्तव्यदक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी यापूर्वी आपण अ, प्रशिक्षणाला पाठवलं तर प्रशिक्षणामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय चांगलं उत्कृष्ट प्रशिक्षण घेऊन त्यांनी एक फीडबॅक दिलेला होता. त्यामुळे या त्यांच्या जाण्यामुळे या विभागाला अतिशय शोक आहे, विभागाला दुःखद असं हे आहे. त्यामुळं अशा प्रकारची घटना ही दुःखद होईल.